तुमच्या मारामाऱ्या संपल्या असतील तर चालू करू. आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, मेट्रो थ्री जी देशातली सर्वात लांब सिंगल अंडरग्राऊंड मेट्रो लाईन आहे, तिचा टप्पा दोन ए हा आपण सुरू करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की कफ परेडपासनं आरे सीप्सपर्यंत एकूण तेहतीस किलोमीटरची याची लांबी आहे. या लांबीपैकी मागच्या काळामध्ये जवळपास तेरा किलोमीटरची लांबी आपण सुरू केली होती आणि आज नऊ किलोमीटरची लांबी त्याची आपण सुरू करतो आहोत. आणि बीकेसी पासनं तर आचार्य अत्रे चौकापर्यंत नऊ किलोमीटरचा मेट्रो तीनचा पल्ला आज जनतेकरता, लोकांकरता खुला होतोय. उद्या सकाळपासून याचे ऑपरेशन्स हे नियमित सर्वांकरता सुरू असतील. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात आणि देशामध्ये मोठं नेटवर्क मेट्रोचं सुरू झालं आणि विशेषतः ही जी मेट्रो तीनची लाईन आहे, जिचं काम आपण दोन हजार सतरा साली सुरू केलं, अतिशय वेगानं हे काम झालेलं आहे. मध्ये अडीच वर्ष काही अडचणी त्याच्यामध्ये होत्या, ते आपल्याला ज्ञात आहेत. मेट्रो शेडचा देखील वाद झालेला आपल्याला ज्ञात आहे. पण या सगळ्या अडचणींना पार करून आता आपली ही मेट्रो अंतिम टप्प्यात पोचलेली आहे आणि आता त्याचा जो उरलेला भाग आहे, म्हणजे आचार्य अत्रे चौकापासनं तर कफ परेडपर्यंत हा भाग देखील ऑगस्ट महिन्यामध्ये जनतेकरता उपलब्ध करून दिला जाईल, त्याचे लोकार्पण केलं जाईल. अशा प्रकारचा प्रयत्न किंवा अशा प्रकारचा निर्धार आमचा आहे. आणि त्यावेळी पुन्हा एकदा देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू. ही जी मेट्रो आहे ही इंजिनिअरिंग मार्वल आहे. आता आपण ज्या रूटवर आलो त्या रूटवर आपण मिठी नदीच्या खालून आलेलो आहे. म्हणजे आपला जो टनेल आहे तो मिठी नदीच्या खालून आलेला टनेल आहे. आणि आपण बघितलं असेल तर अगदी गिरगाव सारख्या कंजेस्टेड एरियामध्ये देखील या मेट्रोने आपलं काम आता जवळजवळ पूर्ण केलेलं आहे. दोन स्टेशनचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आहे, ते झालं की पूर्ण मेट्रो खुली होईल. विशेषतः आतापर्यंत जेवढा मेट्रोचा भाग खुला झालेला आहे त्याला चांगला प्रतिसाद आहे, रायडरशिप वाढते आहे आणि एंड टू एंड जेव्हा मेट्रो होईल त्यावेळी रायडरशिप अजून वेगानं या ठिकाणी वाढेल. एकूण सव्वीस स्टेशन्स या संपूर्ण मार्गावर आहेत आणि या सव्वीस जर आपण बघितलं तर अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचे स्टेशन्स तयार केलेले आहेत. अनेक स्टेशन्सला मल्टिपल एंट्री दिलेली आहे, त्यामुळे कुठेही कंजेशन होणार नाही, लोकांची सुविधा होईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. विशेषतः मेट्रो थ्री ही आपलं जे एअरपोर्ट आहे त्याच्याकरता देखील अत्यंत सुविधापूर्ण अशा प्रकारची ही मेट्रो थ्री असणार आहे. त्याला अजून तिथलं काही बांधकाम चाललं आहे, त्यामुळे मेट्रो तर आता सुरू होऊन जाईल, पण लोकांना जी सीमलेस कनेक्टिव्हिटी मिळायची आहे त्याला थोडा काळ लागेल. तोपर्यंत शटल सर्व्हिस ही आपण उपलब्ध करून देऊ, जेणेकरून मेट्रोनेच एअरपोर्टवर लोकांना जाता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न या ठिकाणी असणार आहे. मुंबईतल्या इतर मेट्रोही अत्यंत वेगाने पूर्ण करण्याचं काम आपण करतो आहोत. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार बावीस साली पुन्हा जेव्हा आपलं सरकार आलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, त्यावेळी आपण सगळ्या प्रकल्पांना वेग दिला आणि आता आपला प्रयत्न आहे की यावर्षी आणि पुढच्या वर्षीपर्यंत पन्नास किलोमीटर ॲडिशन हे आपल्याला करायची आहे. त्याच्या पुढच्या वर्षी अजून पन्नास किलोमीटरची ॲडिशन आपल्याला करायची आहे, जेणेकरून हे संपूर्ण एम एम आर रिजन जे आहे हे योग्य प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी पब्लिक ट्रान्सपोर्टनी जोडता येईल. एक अजून मला चांगली गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आपण सिंगल प्लॅटफॉर्म सिंगल तिकीट अशा प्रकारचा जो एक निर्णय केला होता की